सगळेच एकंदरीत विषय जे होते मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये ते सर्व मुद्दे आजच्या या बैठकीमध्ये चर्चेला घेतलेले आहेत. मराठा समाजाला आरक्षण देण्याची स्पष्ट भूमिका राज्य सरकारची आहे. मी छत्रपतींच्या समोर साक्षीने या ठिकाणी त्यांची शपथ घेऊन सांगतो, मराठा समाजाला टिकणारं आरक्षण हे सरकार देणार म्हणजे देणार. आणि ती शपथ पूर्ण करण्याचं काम हा एकनाथ शिंदे करतोय. दिलेला शब्द पाळणं हीच माझी कार्यपद्धती आहे.